नमस्कार मंडळी, एका जर्मन वृत्तपत्राने दावा केला आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान narendramodi यांना चार वेळा फोन केला होता, पण मोदी त्यांच्याशी काही बोलले नाहीत. आता ही बातमी एका जर्मन वृत्तपत्राने दिलेली आहे, त्याबद्दल त्या वृत्तपत्राने तसं काही पुरावे असे दिलेले नाहीयेत, सूत्रांकडून आलेली माहिती आहे, पण आपण हे खरं मानू आणि जर असं असेल तर हे मोदी यांनी अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प यांना दिलेलं मोठं आव्हान आहे. आजपर्यंत अशी परिस्थिती होती की भारतीय प-, पंतप्रधान असतील ते अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचा फोन आला किंवा त्यांनी बोलायचं इच्छिलं तर सगळं सोडून अगदी रेड कार्पेट घालतात. पण मोदी हे असे पंतप्रधान आहेत की ज्यांनी डोनाल्ड ट्रम्प यां-, यांचे फोन नाकारलेत. मित्रांनो, दिसते एवढी ही गोष्ट साधी सोपी नाहीये. विशेषतः मागच्या एक दोन महिन्यात जे राजकारण झालेलं आहे, अर्थकारण झालेलं आहे जागतिक पातळीवर, त्याचा विचार केला तर हे इतकं सोपं नाहीये. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लावला, सुरुवातीला पंचवीस टक्के टॅरिफ लावला, आता सत्तावीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून अजून पंचवीस टक्के टॅरिफ भारतावर लाव-, लावला जाणार आहे. आणि हा टॅरिफ का लावला गेला तर भारत रशियाकडून कच्चं तेल घेतं. डोनाल्ड ट्रम्प यांचा आग्रह आहे की तुम्ही रशियाकडून कच्चं तेल घेणं बंद करा, पण त्याही पेक्षा जी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकन कंपन्यांना भारतात कृषी क्षेत्रामध्ये प्रवेश मिळावा ही डोनाल्ड ट्रम्प यांची इच्छा आहे आणि ती इच्छा मोदींनी पूर्ण होऊ दिलेली नाहीये आणि म्हणून ट्रम्प हे सध्या नाराज आहेत, मोदींवर नाराज आहेत. आता एका बलाढ्य शक्तिशाली देशाचा राष्ट्राध्यक्ष ज्यावेळेस नाराज होतो आणि तो टेरिफ लावण्याच्या गोष्टी करतो त्यावेळेस भारतासारखा देश जो विकस विकसनशील आहे तो घाबरणं स्वाभाविक आहे. पण मित्रांनो, हा मोदींचा भारत आहे आणि या सगळ्याची कल्पना मोदी यांनी अगोदरच केली होती आणि त्यामुळे आता अमेरिकेला मोदींकडून जशाच तसं उत्तर दिलं जात आहे. मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा फोन घेतला नाही चार वेळा, एकदा नाही तर चार वेळा.
जर हे असं शक्य आहे, म्हणजे जर्मन वृत्तपत्राने दिलेली बातमी जर खरी असेल तर हे मोदींनी अमेरिकेला दिलेलं मोठं आव्हान ठरू शकतं. भारत नेहमीच अमेरिकेबरोबर मैत्रीपूर्ण संबंध अपेक्षित होता भारताला, पण डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र टोक गाठलं. खरं म्हणजे टेरिफ लावण्याची काही गरज नव्हती, कारण अमेरिकेमध्ये खुद्द रशियन गॅस जातो असं म्हटलं जातं. पण ट्रम्प यांचा सगळ्यात मोठा डाव, हेतू जो होता तो म्हणजे कृषी आणि कृषीशी संबंधित असे जे उद्योगधंदे आहेत, जसं दुग्ध व्यवसाय आहे, पशुपालन आहे, तिथे अमेरिकन कंपन्यांना वाव मिळावा ही डोनाल्ड ट्रम्प यांची खरी इच्छा होती. आणि ही इच्छा मोदी यांनी नाकारली, ती इच्छा त्यांनी पूर्ण होऊ दिली नाही. हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधातलं पहिलं आव्हान होतं. ज्यावेळेस ट्रम्प यांनी टेरिफ लावला त्यावेळेस हळूहळू भारताने चीनसोबत संबंध चांगले करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि इथे अमेरिकेला दुखायला लागलं. डोनाल्ड ट्रम्प यांना ही अपेक्षा नव्हती, पण मोदींनी ते धाडस केलं. आणि का केलं? कारण जे काही भारतासाठी आवश्यक आहे ते भारतात निर्माण केलं जाईल ही कल्पना, म्हणजे स्वावलंबी भारत, ही कल्पना मोदींनी अगोदरच राबवायला सुरुवात केली होती. आणि त्यामुळे या टॅरिफचा तसा मोठा फटका भारताला बसणार नाहीये. आणि नेमकं तेच झालंय. आता अमेरिकेतले सगळे थिंक टँक हे तेच बोलायला लागलेत की भारतावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. उलट ते ट्रम्प यांना दोष द्यायला लागलेत, कारण आशियातील एक मोठा देश भारत हा अमेरिकेसोबत असणं आवश्यक आहे. आज त्याच भारताने आणि त्यांच्या पंतप्रधानांनी म्हणजे narendramodi यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना सरळ धुडकावून लावलंय. आणि ही ताकद ही फक्त मोदीच दाखवू शकतात. भारताच्या इतिहासामध्ये असं कधीच झालं नाहीये ज्यावेळेस एका भारतीय पंतप्रधानाने अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना धुडकावून लावले. जे अशक्य वाटत होतं तुम्हा आम्हा भारतीयांना, ते पहिल्यांदा केलं आणि तेही केलं narendramodi यांनी. बघूया मित्रांनो याचे परिणाम भविष्यात काय होत आहेत. पण एक गोष्ट आहे की मोदी भारताची मान खाली झुकवू देणार नाहीत एवढी आशा सर्वसामान्य भारतीयांमध्ये निश्चित प्रज्वलित आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.